सैन्याच्या खाद्य सामुग्रीत विष कालवण्याचा कट रचल्याची धक्कादायक माहिती सूत्रांनी दिली आहे. या माहितीच्या आधारावर जम्मू काश्मीरमध्ये सैनिकांना हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. ISI आणि पाक सैन्याचा धक्कादायक कट असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. जम्मूतील सैन्याच्या राशन स्टॉकमध्ये ISI एजंटकडून विष कालवण्यात येणार असल्याची धक्कादायक माहिती गुप्तचर यंत्रणांनी दिल्याचं समजतंय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ISI आणि पाक सैन्यानं हा कट रचल्याचा दावा करण्यात येतोय. पुलवामा हल्ल्यामागे जैशचा हात नसल्याचा दावा पाकच्या परराष्ट्र मंत्र्यांनी केलाय. त्यांच्या या दाव्यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. पुलवामा हल्ल्याची जबाबदारी जैशनं स्वीकारली होती, मात्र याबाबत संभ्रम असल्याचं पाकचे परराष्ट्र मंत्री मोहम्मद कुरेशी यांनी म्हटलंय. 14 फेब्रुवारी रोजी झालेल्या पुलवामातील भ्याड हल्ल्यामध्ये CRPFचे 40 जवान शहीद झाले होते.
Jaish-e-Mohammed. Now it's wide.
We are not sure of that.
Well, you're not sure that Jaish-e-Mohammed is based in Pakistan? Or that Jaish-e-Mohammed claimed responsibility for it?
No, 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 no. They have not.
They have claimed responsibility for it.
They have not. There's confusion on that.
Where's the confusion?
The confusion is that the leadership when contacted, they said no.
Which the leadership's been contacted by who, sir?
By people over here. They say, they deny that. That's the confusion. The point is,
So who's contacted the leadership of Jaish-e-Mohammed in Pakistan?
they're people who are known to them. They're people who are known to them.
And they've said
Jamaat Islami या प्रतिबंधित संघटनेवर कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे. संघटनेच्या 70हून अधिक ठिकाणांना टाळं ठोकण्याची तयारी सुरू झाली आहे. UAPA कायद्यानुसार ही कारवाई सुरू करण्यात आली असून संघटनेच्या मालमत्तेवरही टाच आणण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. जमात इस्लामीवर 2 दिवसांपूर्वीच केंद्राने बंदी घातली होती. त्यानंतर लगेच ही कारवाई सुरू करण्यात आली असून अनेक ठिकाणी छापे टाकण्यात येत आहेत. संघटनेच्या अनेक कार्यकर्त्यांना ताब्यात घेतल्याची माहिती मिळते. जम्मू काश्मीरच्या माजी मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांनी जमात इस्लामीच्या बंदीला विरोध करत ही केंद्र सरकारची अरेरावी असल्याची टीका केली आहे. कुपवाडामध्ये दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीमध्ये 2 पोलीस आणि 2 सुरक्षा दलाचे जवान शहीद झालेत. यात एका नागरिकाचाही मृत्यू झालाय. दरम्यान कुपवाडामध्ये 2 अतिरेक्यांना कंठस्नान घालण्यात आलंय. जम्मू काश्मीरच्या सीमावर्ती भागातील तणाव अजूनही कायम असल्याचं चित्र समोर येत आहे. सुरक्षा दलांनी कुपवाड्याच्या बाबागुंड भागामध्ये शोधमोहीम सुरू केली होती. एका घरात लपलेल्या दहशतवाद्यांनी गोळीबार केल्यामुळे चकमक सुरू झाली. या चकमकीदरम्यान 4 जवानांना वीरमरण आलं. तसंच चकमकीच्या जागी जमलेल्या तरुणांचा सुरक्षा दलांबरोबर संघर्ष होऊन त्यात 4 जण जखमी झाले.
एकीकडे पाकिस्तान शांततेची भाषा करत असलं तरी सीमेवर मात्र पाकिस्तानचं वेगळंच रूप पाहायला मिळतंय. गेल्या 2 दिवसात विक्रमी वेळा पाकिस्तानने शस्त्रसंधीचं उल्लंघन केलंय. नौशेरामध्ये पाकिस्तानकडून गोळीबार करण्यात आल्याचं वृत्त समोर येतंय, तर पूंछमधील गोळीबारामध्ये 3 नागरिकांचा मृत्यू झाल्याचंही कळतंय. दरम्यान शुक्रवारी सकाळी पूंछ, उरी आणि कृष्णा घाटी तसंच मनु घाटीमध्ये शस्त्रसंधीचं उल्लंघन झालं होतं.
पाकिस्तान की फायरिंग से ये हुआ है।
पाकिस्तान की फायरिंग से हुआ है। जो जख्मी हुआ ये भी बिल्कुल वहीं के हैं।
वहाँ ही का रहने वाला और इसकी फैमिली पूरी है और इसका मकान जो है, इसका छत कोई नहीं बाहर है, दो मकान का छत वहाँ खत्म हो।
उसकी फैमिली है।
हाँ, इसमें 3 की कैजुअलिटी हुई है, मदर है और 2 बच्चे हैं।
भारत आणि पाकिस्तानमध्ये निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज यांनी 57 मुस्लिम देशांची संघटना असलेल्या ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कॉर्पोरेशनला संबोधित केलं. यावेळी भारताकडून दहशतवादाविरोधात उघडलेल्या मोहिमेवर बोलताना सुषमा स्वराज यांनी दहशतवादाचा मुद्दा उपस्थित केला. तसंच दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्या पाकिस्तानवर नाव न घेता त्यांनी निशाणा साधला.
We have stood together in solidarity in our quest for justice, dignity and equality of all people, regardless of race and religion. We have worked together to fashion global institutions into representative platforms, defined not by the interest of a few, but the voice of all sections of humanity.
पुलवामा हल्ल्याची जबाबदारी घेणाऱ्या जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचा म्होरक्या मसूद अझहरवर कारवाई करण्यासाठी पाकिस्तान पुरावे मागतोय, तर दुसरीकडे मसूद अझहर हा पाकिस्तानातच असून तो आजारी असल्याने घरातून बाहेरही पडू शकत नाही असा दावा पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांनी केलाय. पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री शाह मोहम्मद कुरेशी यांनी मसूद अझहर हा पाकिस्तानातच असल्याचं मान्य केलंय. बुधवारी पाकिस्तानने भारताच्या हद्दीत केलेल्या घुसखोरीसाठी F-16 हे लढाऊ विमान वापरलं होतं. मात्र त्यानंतर आपण हे विमान वापरलं नसल्याचा कांगावा पाकने केलाय. याचं कारण म्हणजे या विमानात वापरलं जाणारं मिसाईल हे पाकने अमेरिकेकडून घेतलं होतं. अमेरिकेच्या परवानगीशिवाय पाकला हे विमान इतर देशांविरोधात वापरता येणार नाही अशी अट होती. त्यामुळे पाकने F-16 वापरल्याचं मान्य केल्यास पाकला अमेरिकेच्या कारवाईला सामोरं जावं लागू शकतं. दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदने भारताविरोधात वर्षभरापूर्वीच युद्ध छेडल्याची माहिती समोर आली आहे. गजवा ए हिंदची घातकी आरोळी जैश ए मोहम्मदने ठोकली आहे. पुलवामा हल्ला याच गजवा ए हिंद घोषणेनंतर केला गेल्याची माहिती मिळतेय. धर्म वाचवण्यासाठी युद्ध अर्थात जिहादचा नारा देत भारताविरोधातील कारवाई जैश ए मोहम्मद तीव्र करणार आहे. जैश ए मोहम्मदने 2000 कोवळ्या तरुणांची भरती करण्याचीही तयारी केली आहे.
जैश ए मोहम्मदचा म्होरक्या मसूद अझहर याला जागतिक दहशतवादी घोषित करण्याच्या हालचालींना वेग आलाय. मसूदला जागतिक दहशतवादी घोषित करण्याचा प्रस्ताव संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा समितीच्या बैठकीमध्ये मांडण्यात आलाय. अमेरिका, ब्रिटन आणि फ्रान्स सारख्या बड्या राष्ट्रांनी हा प्रस्ताव मांडलाय. यानुसार मसूदवर जगभरात प्रवासावर बंदी घालणं, मालमत्ता जप्त करणं आणि शस्त्र बाळगण्यावर निर्बंध घालणं अशी बंधनं लादली जातील. सोमालियाच्या राजधानीमध्ये आत्मघातकी हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यामध्ये 30हून अधिक जणांचा मृत्यू झालाय. या हल्ल्यातील मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. सोमालियाची राजधानी मोगादिशूमध्ये हा हल्ला करण्यात आला.